तर एक मोठी बातमी समोर येते. मशीद बंदर स्थानकाजवळ प्रवासी रेल्वेतून खाली पडलेले आहेत. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. ट्रेनमधून 4 प्रवासी खाली पडले. सीएसएमटी स्थानकावर मोटरमनच्या आंदोलनाचा प्रवाशांना मोठा फटका बसलाय. 5:50 हे आंदोलन सुरू होतं, त्यामुळे ट्रेन बंद होत्या आणि त्यानंतर ट्रेन सुरू झाल्यानंतर ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी ही प्रवाशांची आहे, त्यामुळे हा अपघात झालेला आहे. मशीद बंदर स्थानकाजवळ अपघात झाला असून प्रवासी रेल्वेतून खाली पडलेले आहेत. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय आणि आता याबाबत अपडेट माहिती समोर येते. तिघांचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी आहे. सीएसएमटी स्थानकात झालेल्या आंदोलनामुळे ट्रेनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर जवळपास 2 ते 2.5 तास ट्रेन बंद होत्या, त्यामुळं प्रचंड गर्दी सर्व स्थानकांवर प्रवाशांची आहे. त्यातच हा अपघात झालेला आहे. मशीद बंदर स्थानकाजवळ प्रवासी रेल्वेतून खाली पडलेले आहेत. यामध्ये तिघांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आंदोलनाचा हा फटका बसलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम,
जगदीश, आपण बघू शकतो काही वेळ आधी सीएसटी स्थानकावर मोटरमेन यांचं आंदोलन झालं होतं आणि त्याचा प्रवाशांना आता मोठा फटका बसलेला आहे. सध्या हार्बर रेल्वे असेल, सेंट्रल रेल्वे असेल, दोन्ही रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर सध्या तुडुंब गर्दी पाहायला मिळते आणि अशातच एक मोठी बातमी समोर येत आहे की एक अपघात झालेला आहे. सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाजवळ एक अपघात झालेला आहे. चालत्या ट्रेनमधनं काही महिला पडल्याची प्राथमिक माहिती सध्या आपल्यापर्यंत येत आहे. सदर महिला या गर्दी असल्यामुळे जे आहेत गेटवर लटकून होत्या आणि कुठेतरी बाजूनी एक पुन्हा एक ट्रेन आली आणि त्यामुळे या ज्या आहेत पडलेल्या आहेत असं समजत आहे. 4 जण पडले आहेत, त्याच्यातील महिलेचा मृत्यू झाला आहे असं समजत आहे आणि बाकीच्यांना जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी पुढील उपचारासाठी नेण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर पुन्हा एकदा एक मोठा अपघात हा रेल्वेमुळे झालेला दिसून येत आहे आणि खरं तर सर्वसामान्य नागरिक आता सध्या रेल्वेचा जो कर्मचाऱ्यांचा जो संप झाला त्याच्याचमुळे झाल्याचं म्हणत आहेत आणि चांगलाच आक्रोश जो आहे तो सध्या दिसून येत आहे. मुंबईची लाईफलाईन ही आता बिघडलेली आहे, ठप्प झालेली आहे आणि मात्र दुसरीकडे तर जीवघेणी देखील झालेली आहे. असं काहीसं चित्र जे आहे ते आज मुंबईमध्ये दिसून येत आहे. जगदीश,
शुभम, मात्र सीएसएमटी स्थानकावरती आंदोलन सुरू आहे, त्यामुळं अनेक स्थानकांवर सध्या प्रचंड गर्दी असेल प्रवाशांची, कारण घरी जाण्याची ही वेळ आहे आणि त्यातच ट्रेन बंद होत्या. सर्व स्थानकांवरची स्थिती काय सध्या?
अर्थातच हे आंदोलन जे आहे 6:45 वाजताच्या सुमारास स्थगित झालं होतं आणि 6:45 वाजता ही पहिली लोकल ही रवाना झाली होती. बदलापूर फास्ट लोकल ही सर्वप्रथम रवाना झाली 6:45 रोजी आणि त्यानंतर जी आहे सर्व रेल्वे ज्या आहेत हळूहळू रवाना होत गेल्या. वेळापत्रक जरी लेट झालं असलं, उशिराने झाल्या असल्या तरी देखील रेल्वे या सुरू झाल्या होत्या आणि मात्र त्यामध्येच कुठेतरी स्थानकावर गर्दी झाली होती.
ठीक आहे.
चाकरमानी जे काम करायला येत असतात त्यांची तुडुंब गर्दी जी आहे ती प्रत्येक लवकरात लवकर जी लोकल मिळेल ती घेऊन आपण आपल्या घरी पोहोचावं या हेतून चांगलीच गर्दी झाली होती आणि त्याच्याचमुळे हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे.
ठीक आहे.
सध्या पाहायला गेलं तर हार्बर रेल्वे असेल किंवा मग सेंट्रल रेल्वे असेल, या दोन्ही रेल्वेच्या सर्व स्थानकांवर जे आहेत तुडुंब गर्दी पाहायला मिळत आहे.
सध्या प्रचंड गर्दी आहे या सर्व स्थानकांवर.
मुलुंड स्टेशनवर देखील.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.